संजयजी राठोड माझ्यासोबत आहेत. अ, खरं तर आज महाविकास आघाडीतील आमदारांनी शपथ घेतलेली नाही, कसं पाहता?
सभागृह चालू असताना सभागृहामध्ये ते उपस्थित होते, परंतु अचानक शपथविधीला सुरुवात झाल्यानंतर काही न बोलता किंवा अध्यक्षाला काही आपली भूमिका न मांडता महाविकास आघाडीचे सर्व सन्माननीय सदस्य हे सभागृहातून बाहेर निघून गेले आणि नंतर सभागृहाचं कामकाज नियमितपणे पार पडलेलं आहे. शपथविधी आज नियमानुसार ज्या ज्या लोकांचं होतं त्यांचं झालेलं आहे सिनियरिटीनुसार, आणि आता उद्यासुद्धा उर्वरित सभा शपथविधी होणार आहे.
मारकडवाडीमध्ये जे बॅलेट पेपरवरचे मतदान जे होत होतं ते होऊ दिलं नाही आणि लोकशाहीवर वरवंटा फिरवण्याचं काम हे सरकार करत असल्याचा आरोप जे आहे ते रा- आव्हाडांनी केला आहे, कसं पाहता?
ई व्ही एमबद्दल नेहमी रिझल्ट जर बाजूला लागला तर ते त्याबद्दल कोणी बोलत नाही आणि रिझल्ट जर विरोधात लागला तर त्याच्याबद्दल नेहमी मोठ्या प्रमाणात बोलल्या जाते. खरं तर काय आहे की अनेक गोष्टी आहे, आत्मचिंतन कुठेतरी करण्याची आहे की आज महायुतीनं ज्या पद्धतीनं सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जे काम केलं आणि त्यामुळे समाजातला शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, महिला भगिनी, तरुण, बेरोजगार, सोबतच वयोवृद्ध लोक या सर्व समाजाच्या घटकासाठी जे निर्णय झाले त्या निर्णयावर खरं तर फार मोठा एक जन आशीर्वाद लोकांचा महायुतीला मिळालेला आहे आणि त्यामुळे मला वाटतं की निराशाची भावना महाविकास आघाडीच्या अनेक लोकांमध्ये आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी काहीतरी आरोप करण्याचा प्रकार चालू आहे. अशामध्ये निवडणुका जरी आता त्यांना असं वाटत असेल तर त्यांनी पुरावे द्यावे. सातत्यानं भारतीय निवडणूक आयोगाने सुद्धा म्हटलेलं आहे की पुरावे जर दिलं तर आम्ही त्याची खात्री करू. तसं कोणी आणून पुरावे काही देत नाही, फक्त बोलल्या जाते आणि बुद्धिभेद केल्या जाते. परंतु जनतेला हे माहीत आहे, जनतेने स्वतःहून हा आशीर्वाद या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यामुळे ठीक आहे, राजकारणामध्ये असे आरोप केल्या जातात करण्यासाठी.
शपथविधी पार पडल्याच्या नंतर मनोज जरांगे हे परत उपोषणाला बसण्याच्या मार्गावर असल्याचं पाहायला मिळते.
या संदर्भात आमचे वरिष्ठ या संदर्भ जे काही निर्णय घेणार आहेत त्यांचे ते सविस्तर या संदर्भात बोलतील.
अ, बंजारा समाजासाठी सर छोट्या मोठ्या योजना आहेत, त्या आता कुठेतरी राब गावखेड्यामध्ये राबल्या जात नाहीत, तांड्या वा- वस्तीवरती राबल्या जात नाही, त्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करणार?
बंजारा समाजासाठी खऱ्या अर्थानं फार मोठे निर्णय मागच्या महायुतीच्या सरकारमध्ये घेण्यात आलेले आहेत. आज आपण सर्वजण जाणतो की राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असताना पोहरादेवीला मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी दिला आणि गोर बंजारा समाजाची साहित्य अकॅडमी त्यांनी स्थापन केली. वनार्टी नावाचं वसंतराव नाईक संशोधन प्रशिक्षण संस्था त्यांनी स्थापन केली. त्यासोबतच वसतिगृहाची मागणी आमची होती तर बहात्तर वसतिगृह या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जिल्हा स्तरावर उघडण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि वसतिगृहामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा समावेश झाला नाही तर अशा सर्व विद्यार्थ्यांना आधार योजनेच्या माध्यमातून तो लाभ देण्याचा सुद्धा निर्णय घेत घेण्यात आला. यासोबत परदेशामध्ये जे विद्यार्थी शिक्षणासाठी जातात त्यांनासुद्धा या ठिकाणी लाभ देण्याचा निर्णय झाला. यासोबत जे बंजारा समाजातले ऊस तोडकाम तोड कामगार मोठ्या संख्येनं आहे यांच्यासाठी चांगले निर्णय, जी आमची मागणी होती त्या पद्धतीचे निर्णय घेण्यात आले. मोदी आवास योजनेमध्ये व्ही जे एन टीचा समावेश करून यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत असेल किंवा मोदी आवास योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात घरकुल योजना ही राबवण्याचं या ठिकाणी निर्णय झाला. असे अनेक निर्णय झालेले आहेत आणि उर्वरित निर्णयसुद्धा येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी घेण्यात येणार आहे. आणि मला विश्वास आहे की महायुतीच्या सरकारमध्ये जे काही आतापर्यंत निर्णय झालेले आहे, पुढेसुद्धा जे निर्णय होते ते बंजारा समाजासाठी उपयुक्त आहेत.
धन्यवाद राठोड साहेब. हे होते संजयजी राठोड आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सैफाज खानसोबत सूर्य न्यूज मीडिया, मुंबई.